हायला, सरपंचाच्या घरात चोरी झाली. बरंच काय गेलं सरपंचाच्या घरातनं. कपाटातनं पैसा, सोनं नाणं, कपडे लत्ता सुद्धा ठेवलं नाही कपाटात. काय चोर पण असतील बाबा. साहेबांनी एक माझी दुटी इथं लावली. कधी ते पुण्यातनं एक श्वान पथक येणार आहे, ती एकदाच आलं त्यांच्या ताब्यामध्ये हे आपण दिलं की आपण मोकळं झालं. हाय, सकाळपासून तर इथंच बसलोय. वैताग आला बाबा, चहा नाही नाश्ता नाही. साहेबांनी मला सकाळी 6 वाजता फोन केलाय, जा म्हणे त्या सरपंचाच्या बंगल्यावर, तिथं तिथं चोरी झाली, काय झालं ते बघ आणि तिथंच थांब. ते पुण्याचे जोपर्यंत श्वान पथक येत नाही तोपर्यंत तू तिथंच थांब. तर काय, जशी आपल्याला ऑर्डर दिली आपल्याला तर ऐकणंच भाग आहे, थांबलं पाहिजे, कारण आपलं कर्तव्य आहे ड्युटीचं. निवांत आता बसू आपण, कधी यायचंय तेव्हा या बाबा, बसतो मी निवांत उपाशी तापाशी इथंच.
पोलीस स्टेशनला गेलो कारण हेलपाटा झाला. ते काय सरपंचाची इकडे चोरी झाली, गंगाराम हवालदारची ड्युटी तिकडे लागेली. जातो आता त्यांच्या कानावर घालतो दोन शब्द.
I I Shambho Shankara.
नमस्कार साहेब.
नमस्कार, या. का हो?
तिकडे गेलो होतो पोलीस स्टेशनला, बंद होतं पोलीस स्टेशन.
पोलीस? पण पोलीस स्टेशनला कशासाठी गेला होता?
सुनबाई आहे ना लय त्रास देती.
पण का बरं त्रास देते?
काय तो पोरगा जातो मा ड्युटी हो, मग ती घरी तो निघून गेला का ही घरी ना लय राबून घेते हो मला.
हा, तुम्हाला राबवून घेते?
हा ना.
एक काम करा, तुम्ही इथं बसा पहिलं आणि मग माझ्याशी बोला.
हा. I I I I.
हे बघा, एक बोलू का तुम्हाला?
हा बोला ना साहेब.
आजकालच्या पोरी अशा नाहीत बरं का, सासऱ्याला काय त्या त्रास देणार नाहीत. आणि एक तर तुमचं वय झाले, कशाला तुम्हाला त्रास देईल ती बिचारी?
लई काम सांगते काय काय, भांडे धुवा, जनावराला चारा आणा. आता या वयात काय काय करायचं सांगा बरं साहेब.
म्हणजे तुम्हाला धुणं भांडी करायला होती?
मग
ह्याला अवघड आहे मग. सुनबाईचं नाव काय?
नाव स्वाती आहे तिचं.
स्वाती नाव आहे का?
हा.
आणि तुमचा पोरगा काय करतो?
ड्युटी होय ना, कंपनीत जातोय का आम्हाला.
ड्युटी कंपनीत जातोय का?
हा हा
म्हणजे तुमचा मुलगा कामावर गेला की सून तुम्हाला त्रास देते?
हा लई.
ह्याला अवघड आहे मग. का तिचं वय काय?
काय 25-26.
25-26?
हा.
का हो, मला एक सांगा, तुमच्या मुलाचं लग्न लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
हा. नाही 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 नाही, लव्ह मॅरेज नाही.
मग अरेंज मॅरेज केलं का?
नाही नाही, हा हा हा.
तरी ती तुम्हाला त्रास देते?
मग.
लव्ह मॅरेज असतं ना तर मी मान्य केलं असतं, पण नाही हो, ती त्रास देऊ शकणार नाही मग तुम्हाला.
ऐकतच नाही हो.
तुमची बायको काय करते मग?
अवघड व्हायले थोडं.
अवघड म्हणजे?
सांगायचं जोगतं नाही हो.
नेमकं झालं काय?
बायको आहे ना, 2-3 वर्ष झाली बायको वारली.
हा. हा. वारली का?
हा ना.
मग ह्याच्यात अवघड काय आहे सांगण्यासारखं?
आता काय, बायको वारल्यापासून लय त्रास चालू झाला मामा, हाताने करून खायला लागत.
हाताने करून खायला लागतं?
मग एकच सून, बरं पाहत नाही.
मी एक बोलू का?
बोला ना.
एका हाताने कधी अशी टाळी वाजत नाही, दुसरा हात लागल तेव्हाच टाळी वाजते, बरोबर आहे ना?
हा. मग साहेब तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही काहीतरी आडगं वागत असाल, नाही तर तिला काहीतरी छळत असाल.
नाही हो. नाही, शपथ आहे, मी तिला अजून आर्य शब्दच म्हणेल नाही.
अरे शब्द म्हणला नाही?
नाही बो.
मग तुमच्या मुलाला ती मुलगी कुणी पाहिली? तुम्ही पाहिली का?
नाही नाही, मध्यस्थी होता एक.
मध्यस्थी होता?
हा हा.
मग तो मध्यस्थी आहे का?
तो फोन नाही ना उचलीत.
का बरं?
काय माहिती.
म्हणजे त्यांनी पण हात वर केलं का काय?
हा हा, फोनच उचलीत नाही. दुसऱ्या फोनवरून फोन केला ना, आवाज ओळखला का लगेच कट करून टाकीतो.
हा, म्हणजे दुसऱ्या फोनवर ना फोन उचलतो पण आवाज ऐकला की डायरेक्ट कट.
हा हा. बंद करून टाकीत, बंद.
वा रे वा, म्हणजे मध्यस्थ्यामध्ये तुम्ही मुलगी पाहिली काय?
हा हा.
वा वा वा, चांगलं आहे, चांगलं. आता कुठं आहे तुमची सुनबाई?
सुनबाई खाली मळ्यात जेवारी सोंगायला बाय तिकडे गेली ती.
हा.
मग मी पाहिली ही वावरत चालली.
हा,
मग म्हणलं आता चला आपण आहे ना पोलीस स्टेशनला जाऊ आणि चौ कंप्लीट देऊन टाकू.
म्हणजे सुनबाई वावरात गेली म्हणून तुम्ही माझ्याकडे कंप्लेंट द्यायला आले?
हा हा हा.
लयच तुम्हाला पण सासरवास झाला मग म्हणायचं.
लय त्रास साहेब, तुम्ही काहीतरी याच्यावर करा बुवा कारवाई.
नाही, कारवाई करू बरं का, पण काय झालंय माहिती आहे का, सरपंचाच्या घरात झाली चोरी, त्याच्यामुळं माझी दुटी लागली इथं आता, तर मला हलता येत नाही ना इथनं.
हा. ड्युटी लागू द्या, मी बसतो घटकाभर.
इथं?
हा, तुम्ही जा मा सुनक तिला समज द्या आणि मग मी तवर तुमचं राखण करतो. कोणी जर आलं तर मी तुम्हाला बोलवा येतो.
तुम्ही थांबताय का इथं मग?
हा, थांबा तुम्ही.
म्हणजे इथं वावरातच आहे ना?
हा, वावरात आहे, वावरात.
कुठलं वावर आहे यातलं नेमकं तुमचं आता?
ते तिकडे खाली ते लिंबाच्या तिकडे जवारी दिसते का?
हा हा हा.
हा, मग ती जवारी आपलीच.
त्या लिंबाच्या तिथं का?
हा हा हा.
बरं मी काय म्हणतो ऐका, इथं थांबा, मी जातो तुमच्यासाठी, पण इथं कुणी जरी आलं तर पहिलं मला येऊन सांगायचं.
हा बोला ना. हा. हा. साहेब लय जोरात येतो.
हा.
इकडं कोणी आले आले ना पळतच येतो तिकडं, तुम्हाला सांगन, मग तुम्ही या मग. पण तेवढं ते क्लिअर करा बा, लय त्रास आहे आता, काय सांगावं आता.
नाही नाही, तिला आहे ना चांगलं समजून सांगतो मी, तुम्ही काही काळजी करू नका.
बरं बरं चालेल, तेवढं करा.
तिचं नाव स्वाती नाही का?
हा, स्वाती स्वाती.
ठीक आहे, बघतो मी.
हा हा हा.
इथंच बसा, हलू नका काय.
हा, नाही नाही, इडाचे इडाचे कुठं जाणार नाही.
येतो मी समज देऊन.
हा साहेब या या. साहेब गेले आता.
सुनबाईला चांगलं खडसवलं पाहिजे, म्हणजे मग आपल्याला त्रास कमी होईल. साहेबाला लयच सांगितली भारी, खरं खरं घटना झाली ती. एवढी साहेबानं जरी एकदा मनावर धरून तेवढा कार्यक्रम केला ना, आपल्याला टेन्शनच नाही राहिलं, त्रासच नाही राहायचा. पुन्हा सुनबाई म्हणायचीच नाही भाकर नाही का हे कालवण करा का ते कालवण करा, कामही सांगायची नाही आणि काहीच नाही. अगं, I I I.
बाई बाया सांगितलं होत्या कुठे गेल्या? ज्वारी सांगायला बाया सांगितले, एकीचा तपास नाही वावरामध्ये. आल्या का नाही या? एकही दिवसा ना गड्यानं. बया बायाला हलगजरीपणा करता गड्यानं. कालच सांगून आले तरी आल्या नाही. कर्म कटाळ्या. तिकडं रोज जास्त भेटतो ना म्हणून तिकडं पळात्या. काही खरं नाही बाई. मी घरून येळा नाही आणला नाही तर मी सोंगली असती. बाई एका बायाचा तपास नाही.
इथं एक बाई दिसते उभी, तिलाच विचारतो. हां, ज्वारी पण इथंच आहे बरं का, बघू विचारून तरी.
ही बायांच्या भरोशावर राहणं चुकीचं आहे. हे माणूस नाही आलं नाही तर दुसऱ्या बाया तरी सांगता आल्या असत्या.
का हो? इथं स्वाती कोण आहे?
मीच आहे.
स्वाती तुम्ही?
हा.
बरं झालं भेटला तुम्ही.
काय हो साहेब?
नाही, तुमच्याकडेच काम आहे बरं का माझं.
का बरं?
तुमच्या सासऱ्याने कंप्लेंट दिली.
माझ्या सासऱ्यानी?
हो.
शक्यच नाही.
शक्यच नाही?
नाही.
अहो, मी उगाच आलोय का मग? कंप्लेंट दिली नसती तर मी कशाला आलो असतो इथं?
मला काय माहिती तुम्ही कशाला आले, पण माझा सासरा ना घर सोडून कुठं जात नाही.
घर सोडून जात नाही कुठं?
नाही.
मग ते उगाच माझ्या पैसे त्या सरपंचाच्या बंगल्यावर आला होता का? कंप्लेंट द्यायलाच माझ्या पैसे आला होता.
आले होते?
हां.
अहो पण त्यांना चालता येत नाही ना एवढं लांब.
नाही, काय का असं ना, पण त्यांनी कंप्लेंट दिली.
काय कंप्लेंट दिली?
तुम्ही लय सासऱ्याचा छळ करता म्हणे.
पहा आता या म्हाताऱ्याचं. अहो तो म्हातारा आहे, तो काही सांगन, त्याचं थोडासा दिमाग आहे ना कमी चालतो.
दिमाग कमी चालतं आणि तुमचं दिमाग फास्ट चालतं नाही का?
हा. अहो वयानुसार होतं का नाही?
म्हणून काय सासऱ्याला कपडे धुवायला लावायचे, भांडी घासायला लावायचे का?
अहो मी काहीच काम नाही सांगत, ते स्वतःहूनच करीत आहे सगळं काम.
नाही नाही, त्या बिचाऱ्या म्हाताऱ्या माणसाला काय अक्कल नाही का काय मग?
अहो मग काय डोक्यात काय फरक पडलाय का ते म्हाताऱ्याला काम सांगायला?
आता आहे ना, एखादी लेडीज कॉन्स्टेबल असती ना, सरळ भाषेत सांगितलं असतं मग मी.
मग घेऊन यायची, तिची भाषा समजली असती मी.
लयच उलट बोलताय.
अहो साहेब मला सांगा, मी एवढं वावरातलं करते, मग घरातलं काम मला काय जड जाईन का करायला? ते म्हाताऱ्याचे ना चाराने हरवले.
म्हाताऱ्याचे चाराने हरवले आणि तुमच्या बरे राहिले म्हणा.
हा. अहो साहेब, जशी माझी सासू वारली ना, माझ्या सासूला वारून 2-3 वर्ष झाले, तसं ते येड्यावानी करीत आहे.
हा,
ते कोणासंग बोलायला गेलं का लय गोड गोड बोलत आणि नंतर काय होतं काय माहिती, याचं त्याचं गारणच करीत बसत.
गारण करत?
हा
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही तो बिचारा म्हातारा आहे, त्याचा तुम्ही लय हाल करताय बरं का.
हा. अहो काय हाल नाही करत. तुम्हाला कालची गंमत सांगू का? काल माझ्या संग चांगले गोड गोड बोलले. मी त्यांच्या पसंतीची ना कांद्याची भाजी केली, बाजरीची भाकर केली, मस्त दाबून खाल्ला त्यांनी. आणि त्याच्यानंतर आहे ना यमुनाबाई आहे ना, तिच्या घरी गेले.
हा,
तिच्या घरी काय गेले आणि तिच्या संग चांगले गप्पा बिप्पा आणले आणि घरी येऊ म्हणत्या यमुनाबाईचा नवराच मिळाला. मग मी घाय घाय उठले आणि त्या घरी गेले, पाहिलं तर तो बाबा बारी देत होता.
बारी देत का?
हा.
हिला नक्की खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं मलाच काय कळेना झालं.
अहो ते म्हातारे आहे ना, तुम्हाला सांगते, वयानुसार आहे ना त्याची स्मरणशक्ती ना कमी झाली.
नाही, स्मरणशक्ती कमी जरी झाली म्हणताय तुम्ही, ठीक आहे, तुमच्या बोलण्यावर पण मी विश्वास ठेवतो, पण त्या तुमच्या सासऱ्याचे मी मगाशी हात पण बघितले बरं का, त्या हाताला त्या बिचाऱ्या त्या घासणी नाही ना असं खिंड खिंड पडलेले आहेत.
अहो ते म्हातारे एवढं कलाकार आहे, तुम्हाला काय सांगू साहेब.
काय झालं?
8-8 दिवस तर आंघोळ नाही करीत आणि त्याच्या त्या हाताला ना गचकरण झाले, ते घसणीने घशीत बसत, इटाने घसत बसत, दगडाने घशीत बसत.
हा, हाताला गचकरण होतं का?
अहो मग काय नाही घसले तर ते सालपट निघणारच आहे ना. दगडाने घशीत, इटीने घशीत, घसणीने घशीत.
हायला नक्की खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं. हायला चेहऱ्यावर पाहून तर असं वाटत नाही, पण म्हातारा बिचारा धार्मिक दिसतंय चांगलं, भोळं बाबडं आहे अजून. सुनबाई तर असे सांगते त्याची.
तुम्हाला खोटं वाटत आहे ना, तुम्ही घरी येऊन आहे ना शेजाऱ्या बाजाराला विचारा.
शेजाऱ्या पाजाऱ्याला विचारा.
हा
नाही ठीक आहे, मी येणारच आहे बरं का तुमच्या घरी. आता माझी दुटी त्या सरपंचाच्या बंगल्यावर लावली म्हणून, नाही तर मी घरीच येणार होतो. पण एक लक्षात ठेवा, किती काय झालं सासरा, अहो शेवटी आपल्याला जन्म कोण देतं? आपले आईबाप. लहानाचे मोठे ती करतात आपल्याला, बरोबर आहे ना?
मान्य ना.
आज तुमचं लग्न झालं म्हणून तुम्ही आज नवऱ्याच्या घरी आलाय. हा, अहो ते आईबाप काय आणि सासू सासरा काय एकच आहेत.
अहो साहेब, मला पण आई बाप आहे, भाऊ भाऊ आहे, चार चौघामध्ये मला वागायचंय. मग मी या माणसाची हाडाहाडा करीन का?
असू द्या, काय झालं तरी एक लक्षात ठेवा, तो सुद्धा बिचारा आता त्याची बायको मेली, तुम्ही म्हणताय बरं का की आता वागणुकीत बदल झाला, येतं माणसाला टेन्शन. आज जोडीदार जर गेला तर माणसाला त्यालाच कळतं, ज्याचा जोडीदार जाईल ना त्यालाच कळतं ती. पण एक लक्षात ठेवा, इथून पुढे आहे ना त्या बिचाऱ्याची काळजी घ्या, व्यवस्थित जरा जीव लावा. आपल्या जसं आपण वडिलांना प्रेम देतो का नाही तसंच आपण सासऱ्याला पण द्यायचं.
अहो मग जीव लावी ते, पण ते म्हातारं तसं वागत नाही ना घरामध्ये.
काळजी करू नका, मी बहुतेक संध्याकाळी आहे ना तुमच्या घरी चक्करला येईन मी.
या या. किती वाजता येशाल?
माझा टायमिंग सांगू शकत नाही हो मी, कारण आता मला या बंगल्यातनं सुट्टी झाल्याशिवाय चान्सच नाही.
कोणत्या बंगल्यात?
हे सरपंचाचा बंगला.
काय झालं हो तिकडं?
चोरी झाली ना.
हो बाबू, सरपंचाच्या बंगल्यात चोरी झाली?
हो.
काय काय गेलो?
हो बरंच काय गेलं, त्यांचं सोनं नाणं गेलं, पैसा अडका गेला, कपडे लत्ता सुद्धा ठेवला नाही. सरपंच चारी धामला गेले होते सहकुटुंब, कोणीतरी पारत ठेवली आणि रात्रीचाच डाव केलाय बघा.
हा हा का? लय मोठा डाव केला बाई.
हो बरंच काय घरात होतं, आता ते आल्यानंतरच कळलं अजून काय काय होतं आणि काय काय नाही. पण कपाट आहे ना अक्क मोकळं केलंय बघा,
हा हा का?
तिजोरी आणि कपाट.
बाई लय दागदागिने गेले असेल का हो?
आता काय माहिती ते आल्याशिवाय आपल्याला काय करणार घरात त्यांच्या किती होतं काय होतं. पण सोनं नाणं पैसा अडका गेला, एवढंच काय त्यांचे कपडे सुद्धा नेलेत. चोरांना आजकाल आहे ना कपडे सुद्धा पुरत नाहीत बघा.
मला वाटत आहे बुरटे चोर असेल.
हवे कसं आहे, कोणीतरी डोळा ठेवूनच काम केलंय बघा.
हा ना, बरोबर आहे बरोबर आहे
हा नाही तर अचानक काल सकाळी सरपंच गेलेत आणि रात्री चोरी कशी होती?
बरोबर आहे. डोळा ठेवूनच काम केले, पण तो सरपंच लय खोटा आहे अहो.
का बरं
त्याने अख्ख्या गावाला लुबाडून खाल्ले.
गावाला लुबाडून खाल्लं?
मग
तुम्हाला म्हणायचं आहे काय नेमकं?
ज्याच्या नाही त्याच्या डोळ्यात सलतोय तो.
हायला सरपंच पण वेगळाच दिसतोय मग. नाही पण काय आहे शेवटी आमची ड्युटी आहे बघा, आम्हाला केलीच पाहिजे.
बरोबर आहे.
मी चौकशीसाठी संध्याकाळी तुमच्या घरी येईन, पण आता आहे ना एकतर तिथं गेलं पाहिजे मला सरपंचाच्या बंगल्यावर.
या या.
पुण्याचे आमचं शोन पथक येणार आहे, साहेब येणार आहेत, ते आले असल्या मी जर तिथं नसलो तर बिनकामाची माझी नोकरी जायची.
बरोबर आहे. अहो तुमच्या संग बोलायच्या नादात मग बैलांची मारामारी चालली तिकडं.
कुठं?
त्या बघा कशी मारू राहिले. या साहेब तुम्ही.
हा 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 बरं बरं बरं. हा ह्याला त्या म्हाताऱ्याची सुनबाई तर चांगली बोलते आणि म्हातारा असं म्हणतोय काय नाही. पण कसं आहे, खरं का खोटं हे आम्हाला पाहिलंच पाहिजे. त्यासाठी आहे ना बराबर मी संध्याकाळीच जातो त्यांच्या घरी, जाणं गरजेचंच आहे मला. चूक कोणाची का असेना पण आपल्याला सुद्धा न्याय दिलाच पाहिजे. मस्तपैकी संध्याकाळी जाऊन बघतो. पहिलं आहे ना सरपंचाच्या बंगल्यावर गेलं पाहिजे, साहेब आले तर मला त्रास व्हायचा बिनकामाचा.
हाया हाया.
जाय ना का बाजूला, सारख्या मारा मारा करायच्या राहते. पाहू का तुझ्या दाग आहे का पण का बाया दाना गोड्याचे. बाई या डिबऱ्यांनी काय सांगितलं काय माहिती त्या पोलिसाला. ते पोलीस बाई चौकशीसाठी आल्या मग ना कार्यक्रम हो. या शेजारच्या बायाला ना सांगून ठेवायला लागन मा विरुद्ध बोलू नका म्हणून, नाही तर या बोलून जाते. यायला ना पहिले दम देऊन येते या बायाला, माबद्दल काय बोलले ना ते यांचा चांगला बेत पाहिजे मग नंतर मी. चल बाई घरी जायचंय, या डिबऱ्याला दम द्यायचाय. या बाया तर काय आल्या नाही करंटा बोड्याच्या, आता यांच्या मागं नको लागायला. पहिले ना घरी जाऊन नंतर डिबऱ्याला दम देते चांगला.
सुना विरुद्ध कंप्लेंट दिली, आता हवालदार जायले तिकडे. आता चांगले तिचे कान उघडतील, लय बोलतील तिला, हाणलंय पाहिजे थोडं, म्हणजे देण राहील तिला.
हॅली कुठं जाऊन बसली बा? दादा बी घरी नाही. आज कंपनीतून लवकर आलोय तर आज हे दोघं घरी नाही, कुठे गेले काय माहिती. वावरात तरी जाऊन पाहतो. ते दादा ते इथं बसेल दिसते. दादा इथं काय करू राहिले?
तुला बायकोला विचार.
हा बायकोला काय विचारू?
मग किती बांधणं, तू गेला ते निघून काम हो.
कशावरून झाले भांडणं?
काय काय वरून झाली, काय वरून नाही खुरपत गाडी ती भाऊ, ती काय मोकर बोलती.
नाही हो दादा, मी त्याला सांगून द्यायले दादाशी भांडणं नाही करायचं,
नाही ऐकत बाबा, तू घरी नसले हो.
असं नाही व्हायला पाहिजे. तिला माहिती आहे मग कसं टोलून काढे तुम्ही.
नाही नाही कायचं कोण नाही बाबा कोणाचं, माई आली मरायची पाळी. ते हवालदार गंगाराम हवालदार आहे ना, ते येईल होती इकडं, ते चोरी झाली रातची पाटलाची.
हां, या घरी चोरी झाली का?
हा मग मी पोलीस स्टेशनला गेलो सकाळी कंप्लेंट द्यायला, ते बंद होतं.
हां हा का? कंप्लेंट कोणावर?
तो आहे बायको
अहो दादा, एवढं कंप्लेंट देऊ असतं मला सांगायचं ना तुम्ही.
काय कवर कणत काढणार आहे?
अहो तुम्ही मला एक तरी शब्द बोलले का?
नाही नाही काय भाऊ तुला सांगून तुमच्या नवरा बायकोचं अजून भांडणं लावून द्यायचे, त्याच्यापेक्षा आहे ना थोडंसं असं लांबून हात करून जेवलं ना तर बरं राहतं.
अहो
साहेबाच्या हातात नाही ना तिचे कानच उघडले आता, उघडतील आता साहेब.
अहो भाऊबंदात जर माहीत झालं काय इज्जत राहील आपली.
मग आता सांग, मी बिगर भाकरीचा आहे कालच्या धरून, तो रातची मा विचार तरी केला का?
अहो एक शब्द तरी बोलायचं ना तुम्ही मला.
काय काय बोलतो, मी तिकडे चाळीत झोपेलो होतो जनावर पैसे, तू माझ्याकडे डोकून पाहायला नाही आला.
अहो आता मी जातो कंपनीत, मला नाईट ड्युटी, दिवसा ड्युटी राहते, आता मी कुठं कुठं लक्ष देऊ?
मग तुला तिला विचारायचं काम नव्हतं का दादा जेवला का नाही?
अहो मी तिला विचारलं, ती म्हणा आताच ताट वाढून दिलंय.
नाही रे शपथ नाही मला, काल रातभर बिगर जेवणात झोपेली.
आईला असं नाही व्हायला पाहिजे दादा. तुम्ही मला तर काय तुमच्या विश्वास नाही बसत बरं का मला.
सकाळी चहा सुद्धा नाही, तू गेला लवकर दिवस उगता आज.
मला चहा नाही सकाळचा.
अहो तिला मी पहिलं कंपनीत निघताना सांगतो, दादाला टायमावर जेवण चहा व्यवस्थित गेलं पाहिजे.
तू तो तोंडापुरता हा हा म्हणती भाऊ, लई तारा चालू आहे आता. मला आहे ना पेलवलंच नाही.
दादा तुमची काहीतरी चुकी असेल त्याच्यावर मला विश्वास आहे.
तू आहे ना तो बायको जास्त विश्वासी,
माझा विश्वास त्याच्यावर बी आहे आणि तुमच्यावर पण विश्वास आहे.
माय उठतच नाही तू.
अहो दादा तुम्ही जन्म दिलाय मला, असं कसं होईल?
नाही नाही काहीच नाही, तुला देणतच नाही ते.
अहो तिला मी सांगेले, तिच्या आईबापाला सांगेले, आता तिला पण तिच्या आईबाप आहे, भाऊ भाऊ आहे, ती कसं काय असे आहे तुमच्या हाल करेल ती.
मग तेच त्याचे भाऊ भाऊच आहे, आई बापा आहे ना अशीच भाकरी देते नाही का?
अहो त्यांचं चांगलं आहे, ते बिचारे माझे सासू सासरे त्यांचे गुणगानच गाते.
आपण मग येड मग आपलं काय आहे असं करते तुझी बायको.
तुमच्या डोक्यात आहे ना काहीतरी फरक पडला, मला तरी वाटायला लागलाय.
हा मी येडा झालो आता आणि तुम्ही शहाणी झाली. आतापर्यंत नाही मी मला म्हणला तू आता कसं काय म्हणायला लागला असं. आले आले साहेब आले.
या हवालदार साहेब.
हे कोण आहे?
पोर काय?
पोरगा आहे का?
हा
वडील आहे माझे.
वडील आहेत का?
हां.
वडिलांची काळजी घेता येत नाही का तुला?
हो हवालदार साहेब, मी कंपनीत जातोय सिन्नरला MIDCमध्ये.
हां
आज आहे ना कंपनीत संप होता, त्यामुळं आज सगळ्यांना लवकर काढून दिलं. मी आज घरी आलो तर घराला कुलूप लावलं होतं. म्हटलं कुठं गेले बाबा ऐकू माझे वडील, त्यांना आता मला पाच चाललो होतो, तेवढ्यात मला इथं दिसले बसेल. आता त्यांना म्हटलं चला घरी. आता ते मला सांगू राहिले का मा बायको कंप्लेंट केली बा त्यांनी.
हां, कंप्लेंट दिली, पण काय कंप्लेंट दिली तुला माहिती आहे का?
आता ते म्हणते मला त्रास देते ती.
अरे काहीतरी जनाची नाही पण मनाची लाज ठेव. तुझ्या बापाने धुणी धुवायची का रे? भांडी घासायची का?
नाही हो, असे असे माझी बायको नाही वागवू शकत.
मग ते काय खोटं बोलतात का? हा,
बरं का दादा, तुमचा काहीतरी ना गैरसमज झाला असेल.
हा मी येडवलोच ना, मा गैरसमजच होईल. मी काय खोटं बोलतो तुला कळा ना? मी खोटं सांगू राहिलो का आतापर्यंत? काय खोटं बोलत आलो का तू आहे सांग कधी?
म्हणजे मला असं वाटतंय की तुझा बापापेक्षा तुझ्या बायकोवर लय विश्वास आहे, नाही का रे?
बरं दादा, मी ना घरी जातो, पहिला ना तिचा बेत पाहतो, तिला खरं खोटं करीतो लागलंच तर.
ती घरी नाही,
घरी नाही
ती ज्वारीच्या शेतात आहे. मी तिथंच गेलो होतो आता, तिला बोललोय मी, आणि संध्याकाळी येणार आहे मी चौकशीला घरी.
मग काय बोलले तिला?
घरातनं कुठं जायचं नाही तुम्ही तिघांनी पण, काय?
बरं बरं चालेल, मी वावरात जातो आणि तिला तिचा थोडासा बेत पाहतो मी.
हा.
बरं का दादा, तुम्ही काही काळजी करू नका.
तू काहीच नाही करीत, तिला म्हणतही नाही आणि बोलतही नाही.
मी ना आता कंपनीत जायचं सोडून देतो लागलंच तर, शेती करतो लागलंच तर, म्हणजे तुमच्यावर माझं लक्ष राहील.
तूही कंपनी चालू दे, तुझ्या बायकोचं शेती मला चालू दे. मीच आता कुठंतरी देवळात जातो बसतो तिथं.
नाही हो दादा,
तुमचं तुमचं चालू दे आता.
तुम्ही काहीच काळजी करू नका. मी आता मळ्यात जातो, तिचा पहिला बेत पाहतो, तुम्ही काहीच काळजी करू नका. बरं का दादा, तुम्ही संध्याकाळी घरी या, आणि ना काय खरं खोटं आहे ना ते आपण समोरासमोर.
समोरासमोरच करू.
मी आता मळ्यात जातो, त्याचं काय आहे ते काय नाही ते पाहून येतो पहिलं.
ठीक आहे, ये तू. बरं का रे, संध्याकाळी मला 6-7 वाजतील, पण मी येतोच आहे आज घरी. बरोबर संध्याकाळी आहे ना सोक्ष मोक्षच लावतो तुमचा मी. का हो?
काय म्हणली साहेब सून, काय म्हणली माई?
तुमची सून लयच बोलत होती.
मग या असंच आहे ना, आता तुमच्या संग असं बोलली, माझ्या संग कशी बोलत असेल?
नाही नाही, ती म्हणे माझ्या सासऱ्याचं काय घेऊन बसला म्हणे, त्यांचं तर चाराने सटकलेलं आहे म्हणे. ते तर काय ते परत म्हणाले ते शेजारी काय तिनं नाव सांगितलं, त्या बाई बरोबर तुम्ही गप्पा मारत बसले आणि घरी येऊन सुनाला काहीतरी म्हणले होते, त्या बाईचाच नवरा मेला म्हणून, आणि तो तर बिचारा जिवंत आहे.
हा. नाही नाही, ते आहे ना अशीच भानगड झाली, सुनाचं मा दोन दोन शब्द झालं.
हां
मग मी राग राग गेलो, ती बाई म्हणे बाबा कुठं चालले, म्हणलं चाललो ते ओळख.
हां,
मग तिला ती म्हणे बसा पाणी घ्या चहा घ्या. मग तिला बसलो होतो, ही सून एकच दोन सांगत राहती.
एकाचं दोन सांगते काय?
हा.
तुम्ही काय काळजी करू नका, आज संध्याकाळी मी आलो ना 6-7 वाजता की समोरासमोर सोक्ष मोक्ष लावतो.
हा हा हा. नाही नाही, पोरगा ते
कोणाची जर चूक गावली ना त्याला बराबर मग पोलीस कायदाच दाखवतो मी.
अहो ते कोणाचंच ऐकून घेणार नाही, ते दोघं बी नवरा बायको आहे ना, पोरगा बी सुनई माई ऐकतीच नाही, मला काहीच समजते नाही ती.
आमच्या पुढे आहेत ना भूत सुद्धा कबूल होत्यात या दांड्यानं.
असं का?
हा, मग तुमचा पोरगा काय हो?
तेवढं करा करा असं दादा, लय तुमचे उपकार होतील, तेवढं कराच. ते लय ना थोडं त्यांना चमत्कार घडवाच.
नाही, चांगला चमत्कार दाखवतो.
हा हा.
हा गंगाराम हवालदार आहे, भले भले आहेत ना मोठमोठे गुंड सुद्धा ह्या गंगाराम हवालदाराचं नाव ऐकलं ना थरथर कापत्यात.
हा हा. असं?
मग तुमचा पोरगा काय आहे त्याच्या पुढं? आणि ती सून तुमची, तिला तर संध्याकाळी आहे ना येताना लेडीज कॉन्स्टेबलच घेऊन येतो.
हा.
तुमच्या सुनाला सुद्धा इंगा दाखवतो, कानूनी इंगा.
लय बोला ते मला, लय काही काही बोलत सून.
तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही आता घरी जा, जेवण वगैरे करा.
हा. हा.
आता काय तुम्हाला दिवसभर आहे ना कोणी काय बोलणार नाहीत, आणि जरी काय बोलले गप ऐकून घ्या. मी संध्याकाळी आलो मग मला सांगा, बघतो मी दोघांचा समाचार कसा घ्यायचा तो मग.
हा. बरं मग हवालदार साहेब, जातो मी आता घरी.
हा, जा घरी तुम्ही, काहीतरी खा आणि आराम करा.
चालेल. हा हा. चालेल चालेल चालेल, पाहतो काहीतरी.
हा हा, या सावकाश या.
आगा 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 आगा.
आईला वैताग आला, हे कुठून एक बाबा आलं आणि काम लावलं मला. नाही पण कसं आहे, शेवटी आपलं पोलीस खातं आहे, कोणी काही येईना.
त्यांच्याशी आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्यांना व्यवस्थित न्याय दिला पाहिजे. आणि ही तर कधी येतात काय माहिती पुण्याची एक माणसं. वैताग आला बाबा मला तर. सकाळी 6 वाजल्यापासून इथं बसवलंय. मरू दे जरा आहे ना, मी पण मस्तपैकी इथं आराम करतो. इथं पाट लावतो मस्तपैकी आणि जरा झोपच काढतो. I I ग, शंभो शंकरा.